व्यक्ती व्यसनाधीन झालाय. अरे 23 वर्षाचा मुलगा 50-60 वर्षाच्या बापाच्या खांद्यावर जातोय. कशामुळे होतंय? व्यसनामुळे होतंय. अरे जाम पे जाम क्या पीते हो, आधी रात में उतर जाएगी. जाम पे जाम क्या पीते हो, आधी रात में उतर जाएगी. प्याला पियो हरी नाम का, जिंदगी सुधर जाएगी. महाराज व्यसनाधीन लोक होत आहेत. ताई विनंती आहे माझी, आज कीर्तनाकरता जेवढे दादा आलेत, या आजींचं पुण्यस्मरण निमित्ताने कीर्तन ठेवलंय, माझं एक वाक्य ध्यानात ठेवावं. कीर्तनाकरता आलेत, कीर्तनातून काही न्यायचं असेल तर एक वाक्य ध्यानात ठेवा. चुकून सुद्धा आपल्या घरच्या लग्नात दारूचा थेंब आणू नका, एवढं मात्र ध्यानात ठेवा. हा दादा, आपण आपल्या मुलाचं लग्न करतो, लग्न करत असताना आपल्या लेकराच्या लग्नामध्ये दारू आणतो. एका बाजूला लक्ष्मीच्या रूपाने सोन आणतो आणि एका बाजूला त्या लेकरांना दारू पाजतो. पण मनामध्ये असा विचार येत नाही का हो, आपण ज्या लेकरांना दारू पाजतो कोणीतरी त्यांची लक्ष्मी असेल जगामध्ये. आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलाने सोन आणतोय आणि एका लक्ष्मीचा संसार प्रपंच उद्ध्वस्त करतोय. का हो तुम्हाला आठवत नाही दादा? विनंती आहे माझी, ही व्यसन फार वाईट हो. आणि तुमच्या घरचे दारू पिऊन त्याचं भागत नाही दादा. महिला मंडळ आपल्या खानदेशामध्ये कसं आहे, सकाळी 8 वाजेपासून 2 वाजेपर्यंत कष्ट केली ना तेव्हा एक 100ची नोट मालक हातामध्ये देतो. सकाळी 8 वाजेपासून दुपारी 2 वाजेपर्यंत कष्ट करणारी त्याची पत्नी आहे. तुमच्या लग्नाची दारू पिऊन तो घरी येतो, पण तेवढ्याने त्याचं भागत नाही दादा. 8 वाजता गेली त्याची पत्नी, 2 वाजता घरी आली. 6 वर्षाचं लेकरू आहे तिचं, पाठीला 6 महिन्याचा लेकरू बांधून शेतामध्ये गेली महाराज. 8 वाजता निघाली, 2 वाजता घरी आली. मालकाने 100ची नोट हातामध्ये टेकवली तिच्या. धापा टाकत घरी आली, पोटामध्ये अन्नाचा कण नाही. दारू सांगते तुम्हाला काय अवस्था करते माणसाची, ऐका ना. अरे संसार उद्ध्वस्त करी दारू, बाटली स्पर्श नका करू दादा. 8 वाजता गेली, 2 वाजता घरी आली, पोटामध्ये अन्नाचं कण नाही, भाकर थापण्याकरता घेतली. 5-6 वर्षाचं लेकरू बाजूला बसलेलं आहे, सचित्र आणि बलमित्राचं पुस्तक वाचतंय. 6 महिन्याचं लेकरू पाठीला बांधलेलं आहे. घरी आली, कास्याला लावलं बाळ आणि भाकर थापण्याकरता घेतली महाराज. भाकर चुलीवर टाकणार तेवढात हा आला. हा म्हणतो पैसे दे मला, दारू पिण्याकरता पैसे पाहिजे. दुसऱ्याच्या लग्नाची दारू पिऊन घरी आला, बायकोला म्हणतो पैसे पाहिजे मला. कसं काय पैसे देईल महाराज? आयुष्यभर कष्ट केले तिने. 8 वाजता गेली, 2 वाजता आली. रोज तिचं असं असतं, रोज तिला कष्ट करावे लागतात. रोज मनामध्ये इच्छा असते माझ्या लेकरांकरता काही ना काही करेल. खरं सांगू ताई, जेव्हा एखादी स्त्री ही कष्ट करत असते आणि तिचा धनी जेव्हा तिच्याकडून काही गोष्टींची मागणी करत असतो ना, तेव्हा तिला फार वाईट वाटतं. का? ती दोष स्वतःला देत नाही, तिच्या भाग्याला देते. दोष म्हणते, अरे माझ्या मायबापाने हे बरं नाही केलं, माझ्या माया बापा बरे नाही केले, पदरी बांधिले भिकाऱ्याचे. महाराज काय वाईट अवस्था असते तिची. 8 वाजता गेली, 2 वाजता घरी आली, पोटामध्ये अन्नाचं कण नाही, 2 लेकरं आहेत तिला चांगली, सोन्यासारखे लेकरं. दुसऱ्याच्या लग्नात दारू पिऊन घरी आला, पैसे मागतो महाराज, नाही भरता जोडा भरली, लात बायकोला मारली, डोळ्यातून अश्रू आले, रडू लागते. पाठीवर बसलं त्या ठिकाणी लेकरू खाली पडलं. महाराज भाकर थापण्याकरता चूल पेटवली होती, लालबुंद विश्वास चटका त्या लेकराला लागला. नकशिकांत वेदना होतोय, बाळ रडतंय, आई रडतंय, काय करावं? 5-6 वर्षाचं लेकरू बाजूला बसलंय, ते म्हणतंय बाबा मारू नका माझ्या आईला, अहो मारू नका ना, खूप कष्ट केले तिने, मारू नका. महाराज ऐकत नाही, मारतो सारखा हात धरला मुलाने, बाबा मारू नका, मी देतो तुम्हाला पैसे, मला माहिती आहे कुठे ठेवले, अहो मी देतो ना. ओढत ओढत स्टूल आणला महाराज, स्टूलवर पोरगा उभा राहिला, पाठीवरची 100ची नोट काढली, बापाच्या हातात टिकवले. ताई ऐका ना, 5-6 वर्षाचं लेकरू आहे हो, त्याला पैसा काय हे कळत नाही. 5-6 वर्षाचं लेकरू आहे, त्याला पैसा काय हे कळत नाही, पण हा कागदाचा तुकडा माझ्या बापाच्या हातात टेकवला ना, तो माझा बाप माझ्या आईला मारणार नाही, बस एवढंच त्याला कळतं. काय दोष आहे महाराज त्याचा, काय दोष आहे त्याचा? व्यसन करू नका रे दादांनो, संसार उद्ध्वस्त करते ही दारू. फार विचित्र हे व्यसन, इतकं विचित्र आहे दादा, जीवन जगू देत नाही. तुम्हाला व्यसन करायचं ना, अरे ज्या माऊलीने सप्तशती आपल्या सोबत घेतली महाराज, आई वडील भाऊ बहीण कुळ गोत्र नाव सुद्धा आपल्या करता बदललं, तिच्या चेहऱ्यावर एकदा हसू आणावं. दारू पिऊ नका असं मी म्हणत नाही, पण एकदा तुमची बहीण दारुड्याला देऊन पहा, तेव्हा कळेल तुम्हाला काय त्रास असतो महाराज तिचा. नकशिकांत वेदना होतात, काय करावं, संसार तर करायचा, लेकरांकरता जगते महाराज ती. अहो आई ही आई असते, नसते सांभाळणारी दाई, गेल्यावर मिळत नाही, नसल्यावर कळत नाही, तिला आई म्हणतात महाराज. हो, आई प्रत्येकाला मिळत नाही. आंधळ्याला विचारा डोळ्याची किंमत, पांगड्याला विचारा पायाची किंमत, जर त्याला आई नाही ना त्याला विचारा आईची किंमत. सबसे बडी है माँ, सगळ्यात मोठी है. ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत, भगवान नजर आता है जब देखे तेरी सूरत, जब जब दुनिया में आए तेरा ही आंचल पाए, जन्मों के दीवारों पे हम नाम तेरा लिख जाए, बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है, ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. ओ नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर. ज्या दिवशी आई गेलेलं महाराज, माणसाला.
पोरकं व्हावं लागतो. स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी म्हटलंय. आई गेली ना महाराज, मायेचा हात गेला. कोणी सहज म्हणतं बेटा रडू नको मी तुझ्या आईसारखी आहे. कोणी सहज म्हणेल ताई रडू नको मी तुझ्या आईसारखी आहे. दादा आई सारखी आहे पण आई होणं शक्य नाही हो. हा नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर,
नभीची चांदणी तू चंद्राची दीप,
हो शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर.
एखाद्या सासूरवाणीला विचारावं, बाई तू सासूरवासी आहे, सांग ना तुला माहेराची आठवण येते का? ती म्हणते ताई माझ्या आईची खूप आठवण येते हो, माझ्या आईने दिलेले संस्कार मनामध्ये ठेवते आणि पुढे काम करत राहते. खरं सांगू ताई, आई गरीब असू द्या श्रीमंत असू द्या, लेक घरी येते ना महाराज, तिच्याकडे पैसा नसला तरी ती काही ना काही शिदोरी आपल्या लेकीकरता देत असते. पोरी माझी परिस्थिती नाहीये पण घे तुझ्या संसाराला कामात येईल. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये अवघ आयुष्य जगेल, आई देवापाशी मी ग फक्त तुलाच मी मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
महाराज आई गेल्यानंतर लेकरू पोरकं होत असतं, तीच आई लेकरांकरता कष्ट करते महाराज, आणि त्या लेकरांकरता जीवन जगणारी ही आई आहे. विनंती आहे माझी, व्यसनाधीन होऊ नका रे दादांनो. व्यसन कराल तर जीवनामध्ये प्रगती होणं शक्य नाही. विनंती आहे माझी, विचार मिळवा तुम्ही छत्रपती शिवाजी राजांचे, अरे विचार मिळवा संभाजी राजांचे. आई करता महाराज स्वराज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत. मग महाराज म्हणतात कोण कशाला भाग्य उजळणं म्हणेल हा प्रश्न वेगळा आहे. महाराज म्हणतात उजळणं म्हणजे चकाकी येणं, भाग्य म्हणजे देवाने जवळ घेणं, संतांनी जवळ घेणं. आणि संतांनी ज्या दिवशी जवळ घेतलं, देवाने ज्या दिवशी जवळ घेतलं ना तर घेईल देव, पण त्याच्याकरता सगळ्यात महत्त्वाचे संत अभंगाच्या दुसऱ्याचे.